नमस्कार का.
नमस्कार नमस्कार.
आज आपण एका शेतकऱ्याकडे आलोय, त्यांना अद्रक लागवडीची तयारी चालू आहे. पण त्यांचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला त्यांनी बीज प्रक्रिया करताय, तर ती बीज प्रक्रिया का करणे, पिकाला करण्याची का गरज आहे, हे त्यांच्या शब्दातून आपण ऐकणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
शांतीराम देवराव डिके, परसोडा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
बरं, तुम्ही या अद्रक किती लावू लागले?
आहे 2 एक एकर.
बरं, तर ह्या अद्रक सुरुवातीला तुम्ही लावताय, आता हे तुम्ही जी ही प्रक्रिया करताय, हां, तर हे शेतकऱ्यांना सांगा की हे करण्याची काय गरज आहे?
हां. बरं. नाही, याच्यामुळे काय होतं, एक तर पाण्यामध्ये औषधी ह्युमिक जेल बाविस्टीन आणि क्लोरो जर टाकलं तर क्लोरोमुळं आळीचा नाश होतो, आळी अंडी सगळं साफ होतं.
हां हां. बरं. हां हां. हां हां.
आणि बुरशीनाशक क्लोरो आपलं हे टाकलं ना, बुरशीनाशक टाकलं म्हणजे बुरशी नाहीशी होऊन जाते आणि भिजल्या जातं ते सगळं, त्याला मिळून जातं.
कार्बन. बरं.
असं जमिनीत आपण वरून कितीही टाकलं तर ते कुठंतरी पांगतं, पसरतं, कुठं मुळे लागतं, कुठं लागत नाही.
हां हां हां. बरं.
तर हे डायरेक्ट भिजलं जातं ना.
बरं.
हं.
आज जर कोणतंही पीक घ्या तुम्ही, कपाशी असेल, मका असेल किंवा अद्रक असेल, हळद असेल, तर ह्या सुरुवातीला ज्यावेळेस लागवड करायची त्या लागवडीच्या वेळेस जर तुम्ही ह्युमिक जेल, कार्बो 50 किंवा क्लोरो हे तिन्ही मिक्स करून त्याला जर बीज प्रक्रिया केली तर अद्रकीसाठी जर केले तर तुम्ही क्लोरो वापरू शकता, जेणेकरून आपल्या नंतर करपा येत नाही.
हां. हां.
मेन म्हणजे अद्रकीला येणारी सड जी असते ती याच्या जवळपास 90% थांबल्या जाते.
करपा येत नाही. आणि हां. आणि ह्युमिक जेल शक्तिवर्धक असल्यामुळे त्याला मुळ्या जास्त लवकर फोडतात.
आणि जे वरचं ह्युमिक जेल आहे ते एकदम जबरदस्त 99% आणि शक्तिवर्धक, म्हणजे ते जवळपास 4 ते 5 वर्षापासून बीज प्रक्रिया करतात प्रत्येक पिकाला, तर ते निरोगी पीक उगतंय आणि मुळ्या जास्त प्रमाणात फुटतात आणि कोमही जादा प्रमाणात फुटतात, म्हणून त्यांनी ही बीज प्रक्रिया करण्यास.
हो. हं. हो हो हो.
आता तुम्ही दुसरं ह्युमिक का नाही वापरलं?
आता आम्ही कायम हेच वापरतो ना, आता दुसरी ह्युमिकचा काही एवढा अनुभव नाही आहे ना.
बरं, तर शेतकऱ्यांना एकच लक्षात घ्यायचं आहे, त्यांनी कोणतंही पीक लावायचं असताना बीज प्रक्रिया करणं गरजेचे आहे. त्यासाठी बीज प्रक्रियेसाठी आपल्या वरचं ह्युमिक जेल जे 99% आहे आणि कार्बो 50 आणि त्याच्यानंतर तुम्ही कीटकनाशकमध्ये त्याच्यामध्ये घेऊ शकता, तर क्लोरो 50% घेऊ शकता, पण वेगवेगळ्या पिकानुसार हे करू शकता.
हं. हो, क्लोरो 50% मध्ये.
पण तुम्ही जनरल पीक करत असाल तर ह्युमिक जेल आणि कार्बो 50 हे तुम्हाला बीज प्रक्रियेसाठी घेणं गरजेचं आहे आणि जबरदस्त उगवण क्षमता त्याच्यामुळे तयार होते आणि पीक निरोगी उगतं.
हां. आवश्यक आहे.
तर त्याच्यासाठी तुम्ही बीज प्रक्रिया करा, असा काकांचा संदेश आहे शेतकऱ्यांनी, जेणेकरून तुम्हाला नंतर लागणारा बियाण्याचा खर्च वाचेल
हो. खर्च वाचतो, औषधीचा खर्च बराचसा वाचतो नंतर.
नक्कीच. तर खरंच तुम्ही वेळ दिलात काका आणि हे बीज प्रक्रिया तुम्ही करताय एवढं 2 एकरसाठी एवढं मेहनत म्हणजे साधी गोष्ट नाही. त्यासाठी तुमचे पण चांगलं पीक हे उगवण हो यासाठी तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही वेळ दिलात तेव्हा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.